बघा, अ ह्या वस्तूची किंमत ब ह्या वस्तूच्या किमतीपेक्षा 400 रुपयांनी जास्त. जर दोन्ही अ व ब ची किंमत 784 रुपये असेल तर ब या वस्तूची किंमत किती, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. ह्या वस्तू आहेत अ आणि ब. बघा, अ ह्या वस्तूची किंमत ब ह्या वस्तूच्या किमतीपेक्षा 400 रुपयांनी जास्त, हे विधान समीकरण स्वरूप मांडायचं कसं? उदाहरणार्थ ब ह्या वस्तूची किंमत एक्स रुपये, तर अ ह्या वस्तूची किंमत ब ह्या वस्तूच्या किमतीपेक्षा 400 रुपयांनी जास्त, म्हणून अ च किमतीचं समीकरण एक्स अधिक 400, ब च किमतीचं समीकरण एक्स. ओके, आता या दोन्ही वस्तूंची किंमत 784 म्हणून हे दोन्हीही समीकरण इथं अधिक स्वरूपात समोर या दोन अ ब वस्तूंची एकूण किंमत किती हो सर? 784. एक्स अधिक 400 अधिक एक्स बराबर 784. एक्स एक्स दोन आहेत म्हणून बेरीज दोन एक्स अधिक 400 बराबर 784. लेकरांनो, दोन एक्सला एकटं करा, 784 कडे जाताना 400 वजा स्वरूपात मांडावे लागतात सर. दोन एक्स बराबर ही वजाबाकी 384. एक्सला आता एकटं करू, 384 कडे जाताना दोन भागीला एक्स बराबर काय, तर हा 192 न गेलेला भाग, अर्थात ब या वस्तूची किंमत मिळाली 192 रुपये. प्रश्न इथं संपला.
परंतु एखाद्या वेळेस जर का अ ह्या वस्तूची किंमत विचारली असती तर समीकरण एक्स अधिक 400 मध्ये मिळाल्या एक्सची किंमत मांडून उत्तराप्रत झाली. एक्सची किंमत 192 अधिक 400 आणि ही बेरीज किती हो तर 592 रुपये ही अ ह्या वस्तूची किंमत. आता या दोन वस्तूंच्या किमतीची बेरीज करा, ती 784 एवढी यावी. 2 2 4, 9 9 1808, हातचा आला 1, 5 आणि 1 6 आणि 1 7. ओके. ब या वस्तूची किंमत किती सर? 192 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.